कालच त्यांनी शपथ घ्यायला पाहिजे होती, पण त्यांनी काल ती या ठिकाणी बहिष्कार टाकला. तर मला तरी असं वाटतं की संविधानाचा पुरस्कार करणारे हे लोक, असं जी प्रतिमा ते लोकांना दाखवत होते, त्यांनी संविधानाचा काल अपमान केला. 4 लाख लोकांनी त्यांना निवडून दिल्यानंतर त्यांनी कालच शपथ घ्यायला पाहिजे.
gulabrao patil सर, काल विरोधकांनी बहिष्कार टाकला होता शपथविधीचा, आज त्यांनी शपथ घेतलेली आहे.
कालच त्यांनी शपथ घ्यायला पाहिजे होती, पण त्यांनी काल ती या ठिकाणी बहिष्कार टाकला. तर मला तरी असं वाटतं की संविधानाचा पुरस्कार करणारे हे लोक, असं जी प्रतिमा ते लोकांना दाखवत होते, तर त्यांनी संविधानाचा काल अपमान केला. 4 लाख लोकांनी त्यांना निवडून दिल्यानंतर त्यांनी कालच शपथ घ्यायला पाहिजे होती.
नक्कीच आज शरद पवार असले मार्केटमध्ये गेले होते, ईव्हीएमबद्दल कुठेतरी ते प्रश्न विचारताना पाहायला मिळतात आपल्याला.
नाही, याच्याने काय होणार आहे? शेवटी लोकसभेत ज्या निवडून येतात त्या सीट त्यावेळेस बरोबर मतदान असते आणि ज्यावेळेस त्यांच्या विरुद्ध निकाल जातो त्यावेळेस EVMमध्ये या ठिकाणी बिघाड झाला आहे किंवा त्याच्यात गडबड झाली, ह्या आरोप त्यांचे पहिलेपासून आहे.
मराठी भाषिकांचा कोल्हापूरमध्ये मेळावा होतोय, तर त्याच्यावरती त्या मेळाव्यावरती कर्नाटक सरकारने बंदी घातलेल्या मराठी नेत्यांना देखील कुठेतरी बंदी घातल्याचं आपल्याला पाहायला मिळते. कसं बघता याकडे?
बंदी घातली असेल तर ती चुकीची बाब आहे आणि ती सहन केलं जाणार नाही.
नक्कीच कसं असणार, कारण का अनेक पाहायला मिळते की आता मंत्रिपद च्या वरून अनेक चर्चा रंगलेल्या आहेत. gulabrao patil काय कोणतं खातं दिलं?
आपल्या वर तेच काही अवलंबून नाही आहे. शेवटी पक्षश्रेष्ठी जे निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल.
विरोधकांना काय सल्ला द्याल?
विरोधकांना काय सल्ला देणार? आता विरोधक आहेच कुठे?
भास्कर जाधव म्हणतात की आम्हाला विरोधी पक्षनेतेपद मिळावं अशी त्यांची मागणी आहे.
मिळणार नाही, शेवटी 29 आमदार असावे लागतात.
नक्कीच शेवटी gulabrao patil यांनी याबद्दल आपलं मत जे आहे ते व्यक्त केलेलं आहे आणि विरोधी पक्षनेतेपद मिळणार नाही असं त्यांच्याकडून सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे हर्ष कांबळे सर, रणजित इंगळे, लोकमत, मुंबई.